नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत विद्यानिकेतन प्राथमिक शाळा उमरखेड, जिल्हा यवतमाळ, वर्ग 5वा, विषय आहे मराठी आणि पाठ सुरू आहे आपला 16वा, स्वच्छतेचा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, या स्वच्छतेचा प्रकाशमध्ये पहा, मी पहिले या मुद्द्याचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे, समजावून सांगितलेलं आहे. आता मुद्दा नंबर 2 म्हणजेच थोर समाजसेवक. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या डोळ्यासमोर सेनापती बापट यांचं हे चित्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, पान नंबर 46वर आहे. आता मी या पाठाचं प्रगट वाचन करत आहो, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत वाचण्याचा प्रयत्न करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे. दैनंदिन कामे उरकली की ते हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते, असं त्यांना वाटे. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी त्यांना विचारले, "तात्या, हे कसलं काम काढलं?" तात्या म्हणाले, "स्वच्छतेचं." त्यावर गावकरी म्हणाले, "तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्यांना हे असलं वघाळ काम करणं बरं दिसत नाही. सफाईच्या कामात वाईट काय आहे?" तात्यांनी विचारले. पण असलं हलकं काम? गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही. तुम्ही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. गावकऱ्यांनी तात्याच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलांना समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, "तात्या, तू विलायतीहून शिकून आलास आणि आता हे काय सुरू केलंस?" "काय झालं दादा? माझं काही चुकलं का?" तात्यांनी विचारले. "इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं. त्यासाठी तू उच्च शिक्षण घेण्यास अन आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलं की नाही?" दादांनी विचारले. "सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे. विलायतेला जाऊन ते शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि आता त्याच हातात झाडू घेतला. तोही देशसेवेचाच एक भाग म्हणून. तात्या म्हणाले, सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारले. दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता. पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करता ना? मग देश हा माझा देव. मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. तुम्ही पूजक देवाचे, तुम्ही पूजक देवाचे, देशाची मीही पूजक. सर्वव्यापी देव माझा, त्यांची मी झाडी बैठक. पहा, यावर दादा तरी काय बोलणार? सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू न कळत बदल होत गेला. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचे लेखक आहे डॉक्टर अनिल गोडबोले. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासमोर वाचून दाखवलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पाठाचं वाचन करा, शुद्धलेखन लिहा, याच्यावरले जोडाक्षर लिहा. धन्यवाद.